राज्यामध्ये इयत्ता तिसरी ते बारावीचा अभ्यासक्रम आराखड्याचा मसुदा राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेनं प्रसिद्ध केला आहे. यामध्ये राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा दोन हजार तेवीस मधल्या तरतुदी विचारात घेतल्या आहेत. यामध्ये राज्याच्या अनुषंगानं अंशतः बदल करण्यात आले आहेत. पहिली ते दहावी मराठी आणि इंग्रजी भाषा अनिवार्य, सहावीपासून हिंदी, संस्कृत आणि इतर भारतीय किंवा परदेशी भाषा शिकण्याचा पर्याय, तर अकरावी आणि बारावीच्या अभ्यासक्रमामध्ये दोन भाषांचा समावेश असेल. तिसरी ते आठवीपर्यंत पूर्व व्यावसायिक कौशल्य शिक्षण, तर नववीपासून विशेष व्यावसायिक शिक्षणाची सोय उपलब्ध होणार आहे. गणित आणि विज्ञान विषयांचे दोन स्तरावरचे अभ्यासक्रम उपलब्ध करण्याचा विचारही यामध्ये मांडला आहे. आंतरविद्याशाखीय शिक्षणाअंतर्गत पर्यावरण शिक्षणाचा समावेश प्रस्तावित आहे. भारतीय प्राचीन ज्ञान आणि नैतिक मूल्यांचं शिक्षण, शारीरिक आणि मानसिक आरोग्य, शैक्षणिक आणि व्यावसायिक मार्गदर्शन, शैक्षणिक तंत्रज्ञान इत्यादी बाबींचाही यामध्ये समावेश करण्यात आला आहे. संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेच्या संकेतस्थळावरती उपलब्ध असलेल्या या मसुद्याबाबत सर्व समाज घटक, शिक्षक, पालक, शिक्षणतज्ज्ञ, शैक्षणिक संस्था तसंच संबंधितांनी येत्या तीन जूनपर्यंत अभिप्राय नोंदवावेत असं आवाहन परिषदेनं केलं आहे.